उद्घाटन आहे का? होतंय का?
हा,
कधी तर
एकोणतीसला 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 ऑरिक्सा ऑरिक्सा वर्धापन दिन आहे आणि त्या दिवशी अतिशय महत्वाचा मिसिंग लेन जो होता समृद्धी महामार्गाला जोडणारा, त्याचं उद्घाटन देखील आम्ही करणार आहोत.
एकोणतीस. करेक्ट. हो.
आणि दुसरा महत्वाचा विषय की उद्या मी दोन तीन जिल्ह्यामध्ये जाऊन पूर परिस्थितीची पाहणी शेतकऱ्यांना देखील भेटणार आहे आणि शासनाच्या वतीनं आज देखील मी आश्वस्त करतो की या परिसरातल्या शेतकऱ्यांना किंवा बाधित लोकांना शासन वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांच्या मागे आम्ही भक्कमपणानं उभं राहू. ही जी मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे, उपमुख्यमंत्र्यांची भूमिका आहे, त्याच्यावरच शासन ठाम आहे.
Thank you.
एक हजारच्या आगे तुम्हाला साठ कोटी रुपये द्यायला काही अडचण नाही. तसं औरंगाबाद आम्हाला काही महसूल अजून हजारभर कोटीचा देणार असेल, आम्ही तीस कोटी एम I D सीतनं पण देऊ, पण ते शक्य नाही. तर त्याच्यामध्ये महानगरपालिका आणि डी पी सी असं तुम्ही तीस कोटी रुपयाचं जर प्रोव्हिजन केलं तर अतिशय उत्कृष्ट, म्हणजे आयुष्यभराची असेट ठरेल पोरांसाठी. सात हजार मुलं शिकणार.
ते कर करतोय सर, म्हणजे फायनल झालेलं आहे. फक्त आता आमचे प्रीतमशी माझं जवळजवळ वीस वेळेस बोलणं झाले, तीन वेळेस तिथे येऊन गेले.
प्रीतमला फोन लाव.
अं, कुणी करायचं, म्हणजे बॉडी कोणती, मग महापालिका फायनल केलं आहे.
तर काय झालंय, त्यांना आम्ही सांगून टाकले की आता झालं ते शेवटचं, त्याच्यामुळे ते सगळे सगळ्यांना सांगतात की मी त्याला सांगतो, पण चांगलं होईल आपल्याकडे.
म्हणजे इथं गरज आहे सर, मी पण फार मागे लागलो ते.
हो.
हो.
कामाला.